ओम नमो ओंकारेश्वर देवताय नमः. ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. मंडळी, शंका समाधान या कार्यक्रमासाठी मी Sangmeshwar Giri, श्री क्षेत्र ओंकारेश्वर देवस्थान, बिलोद्यान, जानेगाव इथून आपलं सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. मंडळी, आज प्रश्न असा घेतलेला आहे की आपले जी बाहेरगावी शहरामध्ये राहतात काही मंडळी, त्यांना नवनाथ ग्रंथाचं पारायण करायचं आहे, 16 सोमवारचं व्रत करायचं आहे. मग त्यांचा प्रश्न असा आहे की आम्हाला 16 सोमवारचं जर व्रत केलं तर आम्ही 16 जोड्या जीव घालण्यास जरा आम्हाला अडचणी आहेत. आणि तसंच नवनाथ ग्रंथाचं <clears throat> जरी पारायण केलं तरी 9 मुलं आम्हाला जीव घालण्यासाठी येत नाहीत अथवा आम्ही घालू शकत नाहीत शहरामध्ये, तर त्यावर काही पर्याय आहे का, तर त्याबद्दल बोलतोय. तर मंडळी, पर्याय आहे. जर तुम्ही 16 सोमवारचं व्रत केलं, आता ह्या महिन्यापासून सुरुवात, तर तुमचे 16 सोमवारचे जे व्रत आहेत, ज्यावेळेस तुमचे 16 सोमवार होतील त्यावेळेस तुम्हाला 16 जोड्या जीव घालायच्या. तर त्यासाठी तुम्हीच तुमच्या घरामध्ये काय करायचं, तुमच्या घरामध्येच <clears throat> 16 <clears throat> ताट अथवा पात्र असे आपण जे काही अन्न केलं आहे, प्रसाद केला आहे, ते पूर्ण असं वाढायचं, एका लाईनमध्ये ठेवायचे आणि त्यावर तुम्ही तुमचं काय जे पदार्थ सगळे मांडायचे, आपल्याला काही दक्षिणा वगैरे ती असेल ते ठेवायची, सगळ्यांचं दर्शन घ्यायचं. आणि समजा ते तुमच्याकडे जर सोय असेल तर ते जे अन्न आहे, जो प्रसाद आहे तुमचा, तो प्रसाद तुम्ही गाईला भक्षण करण्यासाठी द्यायचा. हा एक सोपा पर्याय आहे. आता जरी तेही करून तुमच्या मनात समजा दुखदुख असेल की बाबा हे कसं तरी तुमची जी मनातली दुखदुख आहे की बाबा हे आपल्याला अजून हे जरा चांगलं असायला पाहिजे, तर तुम्ही फक्त एक उल्लेख करायचा की आम्ही 16 सोमवाराचं व्रत केलं, मला मेसेज करायचा आणि ती जी तुम्हाला काय दक्षिणा तुम्हाला करायची अन्नदानासाठी, ते दक्षिणा मंदिराकडे पाठवून त्याचं जे अन्नदान आहे, तुम्हाला जे दान द्यायचं होतं ते दान आपण इकडे करू शकतो, तर आपल्याकडे कार्यक्रम असतो तिथं. आणि तसंच नवनाथ ग्रंथाचं जरी पारायण केलं तर तुम्हाला 9 मुलं जीव घालावं लागते, त्यांना वस्त्रदान करावं लागतं आणि त्यांना दक्षिणा द्यावं लागते. तिथे पण ते तुम्हाला जमत नाही शहरामध्ये, त्यावेळेस सुद्धा हा पर्याय करता येतो. जसं का 16 सोमवारला सांगितलं की एका लाईनमध्ये ताट वाढायचे आणि दक्षिणा काय तुम्हाला ठेवायचे ठेवायचं, सगळ्यांचं दर्शन घ्यायचं ताटाचं, आणि तुमच्या जवळ जर कुठं आसपास गायीची सोय असेल तर तिथे गाईला तो नैवेद्य म्हणजे ते ताट आहेत ते तिथलं जे अन्न आहे ते एकत्र गोळा करून गाईला द्यायचं. आणि फक्त एकच लक्षात ठेवायचं की जी तुम्ही आता समजा गाईसाठी जी करणार आहेत ती तुम्ही जी पोळ्या करतात ना मोठ्या मोठ्या, तेवढी करायची गरज नाही. तुम्ही छोटे छोटे जरी आपले छोटे छोटे आपल्या पुरीचे साईजचे नैवेद्य केले, पुरीच्या साईजचे, त्या साईजचे करायचे. कारण खूप आता 16 ताटं म्हणल्यास तेवढं अन्न गाईला देणं जरा चुकीचं. कारण काय असतं, तिचं जी चारा खायची पद्धत असते, तिचं जे समजा तिला काही त्रास होऊ नये तुमच्या ह्या अन्नामुळे, म्हणून छोटे छोटे नैवेद्य करायचे. मग ते नवनाथ ग्रंथाच्या पारायणातले असो अथवा 16 सोमवारच्या व्रताचे असो, कुठल्याही याचा असेल तर छोटे छोटे नैवेद्य करा. कारण जास्त तुम्ही जर तुम्ही 16 जोड्यासाठी जे ताट केलेलं आहे त्याच्यात भरपूर अन्न राहतं. मग पोळ्या असतील तुमच्या 16 पोळ्या, मग एवढं गाईला देणं जरा चुकीची गोष्ट आहे, कारण तिला त्रास होऊ शकतो. तिची ती अन्न खाण्याची जास्त सवय नसते तिला, ती चारा खाते, गवत वगैरे इतर. तर हे त्रास होऊ नये यासाठी छोटे छोटे नैवेद्य करा तुम्ही. आणि समजा यातून बी तुम्हाला म्हटलं ना की यातून बी तुम्हाला नाही ते बी इच्छा राहिली असेल तर तुम्ही मंदिराकडे अन्नदानासाठी पाठवू शकतात, काही अडचण नाही. तर एवढं काही टेन्शन घ्यायचं नाही या गोष्टीचं, कारण परदेशातूनही आपल्याला हा कॉल आलेला आहे की आम्हाला तिथे व्रत करायचं आहे, आम्हाला तिथे जमत नाही, तर काय करता येईल, ती एक पर्याय. आणि समजा आता परदेशात गायी असतीलच याची बी गॅरंटी नाही, तर तिथली पद्धत वेगळी या. आता अमेरिकेत वेगळी, आता आपलं इंग्लंडमध्ये बी आहेत काही, तिथे बी त्यांना करायचं आहे, मग तिथं पद्धत वेगळी ना. मग त्यावेळेस त्यांनी सुद्धा काय करायचं, मग तुम्हाला जमत असेल तर तुम्ही अन्नदानासाठी जे 16 सोमवारचं व्रत केले ते अन्नदानासाठी तुम्ही दक्षिणा पाठवू शकतात. आपण इथे अन्नदान करतो तुमच्या त्या त्या पद्धतीप्रमाणे. तुमच्या 16 म्हणजे 16 जोड्या आहेत त्याचा बी करू शकतो, 9 मुलांचं आहे ते पण करू शकतो, काही अडचण नाही. आणि विशेष म्हणजे तुम्हाला उपवास, आता हे उपवास बऱ्याच वेळेस आता वयस्कर काही मंडळी असतात त्यांना उपवास सहन होत नाही, तुम्ही फराळाचं करा, फराळ खात जा, तुम्ही त्याच्याबद्दल अडचण नाही काही, एवढे कडक धरू नका कुणाला सहन, आणि ज्यांना सहन होत आहे त्यांनी कडक धरावी. जरी याबद्दल काही तुमची शंका असेल, काही अजून तुम्हाला काही विचारायचंच असेल तर मला कॉल करा अथवा व्हॉट्सअपवर मेसेज करून विचारा. आणि कुणाला अजून मित्र म्हटलं ना, तो कुणाला जर अजून या श्रावण मासापासून सोमवार, मंगळवार, बुधवार, गुरुवार, शुक्रवार, शनिवार, रविवार असे काही उपवास करायचे असतात वर्षासाठी, अगर 4 वर्षे 5 वर्षासाठी काही करायचे असतात, अगर शिवरात्री असते, प्रदोष असतो, जे उपवास आहेत आपले ते जर उपवास करायचे असतील तर या महिन्यापासूनच सुरुवात करावी. फक्त उपवास करताना आता समजा सोमवार हे जे वार आहेत हे वाराला फक्त सायंकाळच्या रात्रीच्या वेळीच उपवास सोडावा, दुपारी उपवास सोडू नये. आलं लक्षात? कारण ही दुपारी उपवास सोडल्यानंतर हे अर्ध्या दिवसाचाच उपवास होतो, लक्षात घ्या.
आणि जे प्रदोष आहेत ते उपवास हे त्याला सोडल्या जात नाही, त्याला उपवासाचं खावं लागतं. दूध वगैरे तुम्हाला काय जमतं ते खा. पण ते शिवरात्री असते ते पण पूर्ण उपवासच असतो. काही जणांना माहीत नाही, ते वाटतं सोमवारसारखंच आपल्याला मग संध्याकाळी जेवता येईल, पण नाही जेवता येणार तुम्हाला ते. आज चतुर्थी असते, काही काही जे आहेत ना हे व्यवस्थित करा. तुम्हाला सहन होत नाही तर थोडंसं खा, पण करा उपवास. आणि या महिन्यापासूनच सुरुवात करावी एवढं. तर असो, आता मला वाटतं की याबरोबरच आपला आता कार्यक्रम इथला संपवावा आणि आपला निरोप घ्यावा. तर मंडळी, आपला निरोप घेतो. ओम नमः शिवाय. जय हिंद, जय भारत. सुखी राहा आणि समाधानी राहा.